नमस्कार मित्रो हो मित्रो हो नोव्हेंबर व डिसेंबर महिन्यामध्ये अवकाळी पाऊस व गारपीट यामुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेले होते आणि त्यामुळे नुकसान झालेल्या नुकसानग्रस्त भागातील शेतकऱ्यांना शासनातर्फे मदत दिली जाणार का, या संदर्भामध्ये हिवाळी अधिवेशनामध्ये देखील लोकप्रतिनिधींकडून विरोधी पक्षांकडून आवाज उठवण्यात आलेला होता. त्यामुळे शासनाकडून मुख्यमंत्र्यांनी माहिती दिलेली होती की झालेल्या नुकसानीची नुकसान भरपाई ही शेतकऱ्यांना देण्यात येईल, यासाठी पंचनामे करण्याचे निर्देश हे प्रशासनाला दिलेले आहेत आणि पंचनामे पूर्ण झाल्यानंतर शासनास अहवाल सादर केल्यानंतर यासाठीची नुकसान भरपाई ही शेतकऱ्यांना दिली जाईल अशा प्रकारची माहिती मुख्यमंत्र्यांनी हिवाळी अधिवेशनामध्ये दिलेली होती. त्याप्रमाणे मित्रो आता ज्या ज्या विभागांचे अहवाल शासनास प्राप्त झालेले आहेत त्या अहवालानुसार आता शासनाकडून शासन निर्णय निर्गमित करून ही नुकसान भरपाई देण्यासाठी निधी मंजूर करण्यात येत आहे. तर मित्रो आता पहिला शासन निर्णय, पहिला gr हा निर्गमित करण्यात आलेला आहे. या पाच जिल्ह्यांसाठी एकशे चौवेचाळीस कोटी रुपये नुकसान भरपाई मदत ही जाहीर केलेली आहे. तर मित्रो कोणत्या पाच जिल्ह्यांसाठी हा पहिला शासन निर्णय निर्गमित करून एकशे चौवेचाळीस कोटी रुपये नुकसान भरपाई दिली जाणार आहे याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी मित्रो व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. चला तर मित्रो पाहूयात नोव्हेंबरमधील अवेळी पाऊस व गारपिटीमुळे नुकसान झालेल्या कोणत्या पाच जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यासाठी शासनाने एकशे चौवेचाळीस कोटी रुपये निधी मंजूर केलेला आहे. तर मित्रो दहा नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी महसूल व वन विभागाने घेतलेला महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता. नोव्हेंबर दोन हजार तेवीस या कालावधीत अवेळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता मदत देण्यासाठी निधी वितरित करण्यास मान्यता देण्याबाबत शासनाने हा शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. मित्रो नोव्हेंबर दोन हजार तेवीस या महिन्यात अवेळी पाऊस यावेळी झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी विभागीय आयुक्त नाशिक यांच्याकडून दिनांक नऊ जानेवारी दोन हजार चोवीसच्या तीन स्वतंत्र पत्रान्वये निधी मागणीचा प्रस्ताव शासनास प्राप्त झाले आहेत. तर मित्रो नाशिक विभागातील जिल्ह्यांसाठी हा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. आता नाशिक विभागातील कोणकोणत्या जिल्ह्यांसाठी किती निधी मंजूर करण्यात आलेला आहे हे देखील आपण खाली सविस्तररित्या पाहणार आहोत. तर शासन निर्णयामध्ये आपण पाहू शकता नोव्हेंबर दोन हजार तेवीस या कालावधीत राज्यात अवेळी पावसामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता राज्य शासनाच्या निधीमधून शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण एकशे चौवेचाळीस कोटी दहा लाख सहासष्ट हजार इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे.
मित्रो, शासन निर्णय महसूल व वन विभाग दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार तेवीस व दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस नुसार जिरायती पिके, बागायती पिके व बहुवार्षिक पिकांच्या नुकसानीसाठी मदतीच्या विहित दरानुसार जास्तीत जास्त तीन हेक्टरच्या मर्यादेत असल्याची खातरजमा करण्यात यावी. तर मित्रो हो, तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये ही मदत दिली जाणार आहे. आणि एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी शासनाने एक शासन निर्णय निर्गमित केलेला होता. त्या शासन निर्णयासंदर्भात देखील आपण मित्र हो माहिती जाणून घेतलेली होती की शासनाकडून आता या नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये अवेळी पाऊस व गारपीटमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना देखील आता वाढीव दराने मदत दिली जाणार आहे. ती म्हणजे जिरायती पिकांच्या नुकसानीसाठी तेरा हजार सहाशे रुपये प्रति हेक्टर, तर बागायती पिकांच्या नुकसानीसाठी सत्तावीस हजार रुपये प्रति हेक्टर, तर बहुवार्षिक पिकांच्या नुकसानीसाठी छत्तीस हजार रुपये प्रति हेक्टर ही मदत तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये दिली जाणार आहे. तर मित्रो, या संदर्भातील एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजीचा शासन निर्णय आपण पाहिलेला आहे. तर या पद्धतीने मित्रो आपल्याला वाढीव दराने ही मदत आता वितरित केली जाणार आहे. मित्रो, लाभार्थ्यांना मदत वाटपाची कार्यवाही पूर्ण झाल्यानंतर लाभार्थ्यांची यादी व मदतीचा तपशील जिल्ह्याच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येणार आहे. आणि या आदेशान्वये तसेच यापूर्वी वेळोवेळी निर्गमित केलेल्या आदेशाद्वारे नैसर्गिक आपत्तीमध्ये शेतकऱ्यांना दिलेला मदतीचा निधी बँकांनी कर्ज खात्यात अथवा अन्यथा वसुलीसाठी वळती करू नये याकरिता जिल्हाधिकारी यांनी सर्व बँकांना आवश्यक त्या सूचना निर्गमित कराव्यात. या सर्व सूचनांची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी ही संबंधित जिल्हाधिकारी यांची राहील. तर मित्रो, आता नाशिक विभागातील कोणकोणत्या जिल्ह्यांसाठी किती निधी मंजूर करण्यात आलेला आहे आपण या ठिकाणी पाहू शकता. तर सर्वप्रथम पहिला जिल्हा आहे नाशिक विभागातील, तो म्हणजे नाशिक जिल्हा. नाशिक जिल्ह्यातील पासष्ट हजार आठशे एकोणपन्नास शेतकऱ्यांसाठी नव्याण्णव कोटी अठ्ठ्याहत्तर लाख साठ हजार इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर अहमदनगर जिल्ह्यातील एकवीस हजार सहाशे त्र्याऐंशी शेतकऱ्यांसाठी अठ्ठावीस कोटी सदतीस लाख पस्तीस हजार इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर धुळे जिल्ह्यातील फक्त सातशे बत्तीस शेतकऱ्यांसाठी एकोणऐंशी लाख एकोणीस हजार इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर नंदुरबार जिल्ह्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची संख्या आहे पाच हजार सातशे छप्पन्न आणि नंदुरबार जिल्ह्यासाठी निधी मंजूर करण्यात आलेला आहे चार कोटी पंच्याण्णव लाख त्रेचाळीस हजार. त्यानंतर जळगाव जिल्ह्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची संख्या आहे तेरा हजार चारशे एकाहत्तर आणि जळगाव जिल्ह्यासाठी निधी मंजूर करण्यात आलेला आहे दहा कोटी वीस लाख नऊ हजार. तर मित्रो, अशा प्रकारे एकूण नाशिक विभागातील दहा लाख सात हजार चारशे एक्क्याण्णव नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी एकूण निधी एकशे चौवेचाळीस कोटी दहा लाख सहासष्ट हजार इतकी नुकसान भरपाई मदत जाहीर करण्यात आलेली आहे. तर मित्रो, अशा प्रकारे नाशिक विभागातील या पाच जिल्ह्यांसाठी शासनाने हा निधी मंजूर केलेला आहे. हा निधी आता या पाच जिल्ह्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना लवकरच वितरित केला जाईल. मित्रो, राज्यातील जवळपास बत्तीस जिल्ह्यांमध्ये नोव्हेंबरमध्ये व डिसेंबरमध्ये अवेळी पाऊस व गारपीट झालेली होती. त्या इतर जिल्ह्यांचा देखील आता नुकसान भरपाईचा जसा अहवाल शासनास विभागीय आयुक्तांकडून प्राप्त होईल त्यानंतर शासनाकडून वेगवेगळे त्या विभागानुसार शासन निर्णय शासनाकडून आता निर्गमित केले जातील. मित्रो, आता या संदर्भात पुढील विभागातील कोणकोणत्या जिल्ह्यांसाठी निधी शासनाकडून मंजूर केला जातोय, किती मंजूर केला जातोय, या संदर्भात जो काही नवीन शासन निर्णय येईल, जी काही नवीन अपडेट येईल, जी काही नवीन माहिती येईल, त्या संदर्भात आपण माहिती जाणून घेण्याचा नक्की प्रयत्न करू. मित्रो, ही माहिती, ही अपडेट आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त शेअर करायला म्हणजेच पाठवायला नक्की विसरू नका. चला तर भेटूयात पुढील एका नवीन अशा उपयुक्त माहितीसह व नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.